वाघ आणि बिबट्याच्या हल्ल्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून चंद्रपूर येथील दुर्गापूर परिसरातील सिनाळा या गावी शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी शौचास गेलेल्या सात वर्षीय भावेश झरकर याच्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केले. उशिरापर्यंत मुलगा घरी परत आला नाही म्हणून रात्रभर शोधाशोध केली असता शनिवारी सकाळच्या सुमारास मुलाचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला. यामुळे दुर्गापूर, मसाळा, सिनाळा या परिसरात तणावाची परिस्थिती आहे. शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास सिनाळा येथील भावेश झरकर हा सात वर्षीय मुलगा शौचास गेला असता अंधार पडला तरी मुलगा घरी परत आला नाही म्हणून आई आणि वडील यांनी शोधाशोध सुरू केली. रात्री अकरा वाजेपर्यंत मुलाचा शोध लागला नाही म्हणून दुर्गापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दुर्गापूरच्या ठाणेदार लता वाढिवे यांनी पथकासह मुलाचा शोध घेण्यास सुरुवात केली. ऊर्जानगर, दुर्गापूर, सिनाळा परिसरात सर्वत्र मुलाचा शोध घेतला, मात्र मुलगा कुठेही मिळाला नाही. दरम्यान परिसरात बिबट दिसल्याची माहिती काहींनी पोलिसांना दिली. या माहितीच्या आधारावर बिबट्याने तर मुलाला उचलून नेले नाही ना म्हणून शोध सुरू केला. तर झरकर यांच्या घरापासून दोन किलोमीटर अंतरावर पद्मापूर सब एरिया कार्यालयाजवळ एका झाडावर काहींना बिबट बसून दिसला. ही माहिती मिळताच पुन्हा आजूबाजूला शोधाशोध सुरू झाली. पोलीस आणि वनविभागाच्या पथकाने बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट पळून गेला. दरम्यान पोलीस आणि वनविभागाच्या पथकाने सर्वत्र शोध घेतला असता झाडाखाली भावेशचा मृतदेह अतिशय छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला. अत्यंत क्रूर पद्धतीने भावेशला बिबट्याने खाल्ले होते. यानंतर घटनास्थळी गावकऱ्यांनी जमाव केला. भावेशचा मृतदेह बघताच कुटुंबाने टाहो फोडला. नागरिक क्रोधित झालेत. तणावाची स्थिती निर्माण झाली. पोलीस निरीक्षक लता वाढिवे यांनी परिस्थिती हाताळत भावेशचा मृतदेह उत्तरीय चाचणीसाठी रुग्णालयात पाठवला. मृतक भावेश हा पहिल्या वर्गात शिकत होता. भावेशच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. बातमी लिहेपर्यंत बिबट्याचा शोध लागला नव्हता. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.